गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज लय लवकर मी व्हिडिओ स्टार्ट केला आहे, कारण की सगळे जिकडे तिकडे कामाला निघून गेले की मग कुणीच सापडत नाही घरी मला. त्यामुळे आज लवकर सुरुवात केली व्हिडिओला. इकडं संग्राम झोपलाय, कारण की आज त्याचा पेपर नाही आहे. आणि इकडं बाहेर तुम्ही बघू शकता, हर्षदा तिकडं ब्रश करते, दिसते का नाही काय माहिती ह्याच्यात. पण असं आहे माझ्या गावाकडचं वातावरण. आणि मम्मी पण आहे, मम्मी तिकडं शेळीचं सगळं करून ठेवते. शेळीला बाहेर आणायचे, कारण की संध्याकाळचं आम्ही शेळीला काही बाहेर आणत नाही, कारण की इथं बिबट्याची भीती आहे म्हणून. तर असं आहे गावाकडचं माझं वातावरण, घरासमोरचं, घराबाहेरचं. ही आहे सुंदरी माझी, ठीक इकडं आहे. तर अशा पद्धतीने इकडं सगळं वातावरण आहे आणि तुम्ही असं बघू शकता माझं घर. तर चला, हर्षदाला पण जायचंय, हर्षदाला जायचंय कामावरती, मम्मीला पण कामाला जायचंय. आजीचं तर काय माहीत नाही आहे, पण मला स्वयंपाक पण करायचा आहे, त्याच्यामुळे आज संग्राम घरी आहे, एवढं जास्त लोड नाही आहे, पण तरी पण सगळं स्वयंपाक उरकून वगैरे आवरून ठेवायचं आहे. पहिले तर मी चहा चहा करून घेते. तर आज दिवसभर मी काही शूट केलेलं नाही आहे, कारण की आज मला भयंकर कंटाळा आला होता आणि मी आज फक्त आणि फक्त असा आरामच घेतला आहे. तर आराम घेऊन झाला आणि आज आणायचा बाजार. काय माहिती मम्मी काय म्हणते, कारण की अजून मला पण कन्फर्म नाही आहे. बाजाराला पण जायचं, जर बाजाराला जायचं कन्फर्म झालं तर मला जावं लागणार आहे बाजारला, त्याच्यामुळं कन्फर्म तर नाही सांगू शकत, बट ठीक आहे, बघूयात काय होतंय काय नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी कालच्या व्हिडिओच्या कमेंट्स वाचल्या, मी कमेंट्स वाचल्या. जो की कालचा व्हिडिओ मी जो टाकला होता आजीसोबतच्या वादांचा, तर <clears throat> आजी मला किती भांडली तुम्ही बघितलंच असेल. नुसती भांडकुदळ माझी आजी, डेंजर डेंजर बोलली आहे मला भयंकर, की चिंच तोडू नये म्हणून नाही का तिचा आटापिटा चालला होता. I know, मला पण हे कळतंय की झाडं नाही तोडली पाहिजे आणि झाडं लावली पाहिजे. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी तेच सांगितलं की मी जरी हे झाड काढलं तरी पण बाकीचे झाडं लावते म्हणून, पण ते तिलाही कळालं नाही. आणि काय होतं म्हणजे बाकीच्या गोष्टींचं नाही काय मला म्हणजे अंधश्रद्धा माझी जास्त नाही आहे, बट हॉस्पिटलमध्ये पप्पा बोलले होते की यार काढून टाका ती. आणि कुठेतरी आपल्या मनामध्ये राहतं ना, आपल्या जवळच्या व्यक्तींनी बोललेले शब्द मनामध्ये असतात की यार आपली ही व्यक्ती असं असं बोलून गेली होती आणि आता ती नाही आहे. बट मला असं वाटतं की मग इवन त्यांची जी इच्छा होती ते तरी कंप्लीट केलं पाहिजे. आणि सो त्यासाठी मी त्या चिंचेच्या झाडाचा विषय घेऊन म्हणजे एवढा विषय झाला.
सगळं काही ट्राय केलं की चला काढूयात, पण आजी काय अजूनही नाही म्हणतीये. ती डायरेक्टली बोलतीये की ज्यावेळेस मी जाईल त्यावेळेसला तुम्ही चिंचेचं काय असेल ते बघा, आणि जरी मी गेल्याच्या नंतर तुम्ही चिंचेचं काय केलं तरी तुम्हाला सुख लागणार नाही त्या गोष्टीचं. ती असं क्लिअरली बोलली. कालच्या व्हिडिओमध्ये पण ती किती काही बोलली तुम्हाला माहिती आहे. बऱ्याच जणांच्या पॉझिटिव्ह कमेंट आल्या की यार काढू नको म्हणून, आणि बरेच जण म्हणले की तू अंधश्रद्धा ठेवायला लागली, अमकं तमकं बऱ्याच काही गोष्टी अशा. आणि आजीला पण बोलले की भांडकुदळ आजी आहे. तर माझी आजी जेवढी डेंजर आहे तेवढी सॉफ्ट पण आहे भरपूर काही गोष्टी. आणि मला मला तर केवढं डायरेक्टली बोलली पप्पांबद्दल ती, त्याच्यामुळे मला काल थोडंसं वाईट पण वाटलं. आणि त्याच्यामुळं आज मी दिवसभर पण मी आजीशी बोललेलं नाही आहे. आणि आज आजी दिवसभर घरीच होती, आज काही कामाला गेली नव्हती, तरीसुद्धा मी तिच्यासोबत जराही चर्चा केलेली नाही, कारण की मला राग होता कालचा आणि त्याच्यामुळे मी बोलले नाही. पण राग जास्त वेळ टिकत नसतो, सो मी आज तिला बोलणार आहे. आणि ती कुठे मला पण माहीत नाही. आता मी घरातच माझी कामं चालली होती. आणि इकडं बघा लोळून बघण्याचा कार्यक्रम चाललाय हर्षी तिकडं. हे हाय कर, आवाज पण निघणार नाही कारण की ती कामावर एवढी दमून थकून आलेली आहे. आणि ती पण खूप लय माकडासारखी चाळे करते, त्याच्यामुळे ना मला तुझ्याशी पण नाही बोलायचं. I hate you, I hate you बोलले करते. आता कसं करणार, असं कसं रागवणार ना मी. आणि त्यातली त्यात ती गिरण घेतली आहे. गिरणीचे तर एवढे किस्से झालेत आमच्या घरात रात्री, कारण की त्याच्यात दळायचं होतं काय ग, सुटवडा ना, सुटवडा टाकायचा होता. प्रश्न हा पडला की सुटवडा टाकायचा कुठून. आणि दुसरी गोष्ट टाकायला पण आहे एक नवीन असं ठेवलेलं आहे भांडं त्यांनी, पण त्याच्यामध्ये सुटवडा एकदम टाकायचा की थोडा थोडा करून टाकायचा, किती बारीक त्याचे स्लॅशेस असले पाहिजे, तर हे पण मला म्हणजे माहीत नाही आहे. आणि मी यूट्यूबला सर्च करून बघितलं की यार ही गिरण चालवतात कशी, पण त्याला वेगळंच सगळं त्यांनी दाखवलं, जास्त करून पिठाचंच दाखवलं. त्याच्यावरती पीठ वगैरे भरपूर दळून झालेलं आहे, त्याच्यामुळे पिठामध्ये काय प्रॉब्लेम येत नाही. पण जो सुटवडा आहे, जो मसाला आहे, जो आपण घरगुती मसाला करणार आहे, तर त्याचं कसं ते केलं का पाहिजे किंवा तो कसा दळला पाहिजे. जर कोणाला तुमच्या घरी अशी म्हणजे असेल गिरण वगैरे असेल तर नक्की कमेंट्समध्ये मला सांगा की आम्हाला याची याची माहिती आहे आणि माझ्याशी कॉन्टॅक्ट करा आणि मला नक्की सांगा, कारण की मला ते समजत पण नाही आहे. आणि घरामध्ये पप्पा वगैरे नसल्यामुळं मला ते कळत नाही की मी नेमकं कोणाला चर्चा करू, कोणाला विचारू. तर त्यासाठी आपल्या त्या गिरणीबद्दल डिस्कशन करायचे. सो तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा की ती गिरण कशी चालवायची. आणि इकडं मम्मी येऊन मला समोरून बघत उभी राहिली आहे, कारण की त्या गिरणीवरनं रात्री आमचा खूप जास्त धिंगाणा झालेला आहे. आणि शेवटी आम्ही जिथून गिरण घेतली ना तिथं पण फोन केला होता. मला तर असं वाटतंय की तो माणूस एवढा हसत असेल की मी कुठल्या ग्राहकाला विकलेली आहे ही गिरण, असा विचार करत असेल. ह्या विषयावर ना आम्ही जास्त असं हसलोय. तर मम्मी आली आहे पाणी घेऊन मस्तपैकी. ए जायचंय ह्याला बाजाराला जायचंय का? आ मग चकून मी जाऊ का?
जायचंय ना.
चला मग मला आवरावं लागेल. मग मम्मी, तू ना ते बाजरीचं पीठ टाक त्याच्यामध्ये. आता बाजरी टाक, मस्त ही करून घे. तर इकडं मम्मी पण आली आहे कामावरनं. मम्मी, आज काय रानात काम केलं? कांदा काढलाय का? तर मम्मी सकाळी जाते 8 वाजता आणि ती डायरेक्टली 5, 5:30 ज्या वेळेसला होईल, कारण की उक्त काम घेतात, त्याच्यामुळे कांद्याचं बऱ्यापैकी काम चालू आहे कंटिन्युअसली. आणि आज आपलं एक कांदा झाकून घ्यायचा आहे का तो? वातावरण बाहेर बघ एकदा, म्हणजे झाकायला तरी हाय तोपर्यंत. मग ते कांदा आणि ते पण झाकून घ्यायचंय मित्रांनो, कारण की आपल्या, आणि जर कोणाला खरंच कांदा घ्यायचा असेल तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता की आपला कांदा पण विकायचा आहे. ज्यांना कोणाला घ्यायचा असेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कांद्याबद्दल जर घ्यायचे तर नक्की मेसेजेस टाका, कमेंट्स टाका. जसा परवडेल, जर मला परवडल्या सगळ्या गोष्टी तर मी नक्कीच कांदा तुम्हाला विकू शकते. सो नक्की माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. आणि आता मला भरपूर सारे काम आहेत. मला एवढं डेंजर डेंजर दिवसभर मी आज एवढी झोपले, पण मी झोप घेतल्यामुळं, कारण की तुम्हाला पण माहिती आहे की माझी अजिबात तब्येत ठीक नव्हती आणि मला आराम घेणंच पॉसिबल होत नव्हतं. त्याच्यामुळे आज मी दिवसभर काही काम न करता, काही नाही, मी घरचं सगळं काम केलंय. मी घरचं सगळं काम केलंय. घरचं काम करून मी आज फक्त आणि फक्त आराम केलाय मित्रांनो. त्याच्यामुळं आज माझा चेहरा पण बघा असा फ्रेश फ्रेश वाटतोय. छान दिसते नाही? अगे माझी मम्मी. असं कधी कधी येडे चाळे करत असते मी, जास्त काय मनावरती घेऊ नका तुम्ही. आणि कालच्या व्हिडिओला लिटरली एवढा भारी रिस्पॉन्स तुम्ही दिलेला आहे की आजीचा जो माझा भांडणाचा व्हिडिओ होता आणि तुमच्या जे काही कंटेंट आहेत, तुम्ही मला सांगताय की प्रँक व्हिडिओ कर, म्हणजे एक युनिकनेस आण व्हिडिओमध्ये. सो नक्की मी युनिकनेस आणणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये. मी प्रँक व्हिडिओ सुद्धा शूट करणार आहे, पण ह्यांना कुणालाच ती कल्पना देणार नाही. मी आत्ता सांगते, हे ऐकतं ते, पण तरी सुद्धा मी एक छानसा असा व्हिडिओ घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. सो आपले व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि मित्रांनो, तुम्ही मला एवढा सपोर्ट करताय सध्याच्या ह्या टायमिंगला वगैरे, so thank you so much. आणि अजूनही व्हिडिओ बघत आला इथपर्यंत, पण तुम्ही मला माहिती की लाईक केलं नसणार आहे माझ्या व्हिडिओला, त्यामुळे लाईकचं बटन आहे, लाईक करा आणि शेअर करा. प्रत्येक व्यक्तीने जर स्टेटसला ठेवला तर मला मला त्या गोष्टीचं खूप छान वाटेल, मला त्याचा थोडाफार फायदा होईल. सो अशी हेल्प तुम्ही मला करू शकता. हेल्प करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ, धिंगाणा मस्तीचे, माझे फॅमिलीसोबतचे व्लॉग तुम्हाला या चॅनलवरती पाहायला भेटणार आहे. सो एन्जॉय करा माझे व्लॉग. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अजून पण लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि प्रत्येकाची एक कमेंट येणं गरजेचीच आहे, सो कमेंट पण करा. चला, मला जायचंय बाजारला. जर बाजारामधलं काही धिंगाणा मस्ती होत असेल तर ते कंटिन्यू करा, तुम्ही पहा. आणि so thank you so much watching my video. So bye, take care, काळजी घ्या, लव you all.
मम्मी, बाय बाय कर, बाय बाय.